ये ना ताई, इकडे. ज्यांना ज्यांना म्हणायचं त्यांनी इकडे या. हा, या. गाणं कोण म्हणणार? गाणं, गाणं कोणाला येतं? डान्स करायला कोणाला येतो? मुली सोडून डान्स. अरे वा, करणार का? शिकवता ना तुम्ही मुलांना? कुठल्या गाण्यावरती मॅडम? मॅडम, गाणं कुठलं? हा, सगळे बाजूला. हा, कला आहे 64 कला, त्यामुळे यातला हा तुम्ही ओके इकडे लागेल. तुम्ही काय म्हणणार? तुम्ही काय म्हणणार? खुर्च्या कमी पडतात, अजून एक खुर्ची पाहिजे भाऊसाहेब, दोन खुर्च्या पाहिजे. सगळे मिळून एकच अभंग म्हणणार की वेगवेगळा? एकच म्हणता नाही, एकच म्हणा. ती म्हणते एकच म्हणा, मला उशीर झालाय. एकच म्हणा हा, सगळे मिळून. एक अजून एक माईक द्या, अजून खुर्ची. काय म्हणायचं आजी?
हॅलो.
जास्त वेळ घेऊ नका, एक करू त्यांना खुर्ची. हा, एक खुर्ची द्या. हा, माईक द्या, माईक. सगळे पाठीमागे बसा. कार्यक्रम आवडतोय? टाळ्या वाजवा गेला काय? तुम्ही काय येतोय खेळायला?
Hello hello hello.
यायचं ना? हा, कोण कोण राहिले अजून खेळायला यायचं? गेम एवढंच राहिले. आउट झाल्यांना घ्यायचंय ना? घेणार ना आउट झाल्यांना. ओके, म्हणजे अजून एकच राऊंड होईल, एकच राऊंड होईल. तुम्ही राहिलाय ना? तुम्ही राहिलाय, तुम्ही राहिलाय. तुम्ही काय बघताय का सगळे? कुठं चाललंय? थांबा. हा, 30-30 स्ट्रॉ द्या. हा, इथं एक अभंग सगळ्यात मिळून म्हटला जातोय. इथं साऊंड आहे, इकडे या. ओ ताई, ओ इकडे या, इकडे इकडे या. प्रश्न असा आहे, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले यांच्या मुलाचं नाव काय होतं? काय होतं? पहिल्यांदा हात वरती आलाय. या.
क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना स्वतःचा मुलगा नव्हता. त्यांनी दत्तक पुत्र घेतला होता आणि त्याचं नाव होतं यशवंत.
ओके, उत्तर बरोबर आहे. पुढे या सर. तुम्हाला सांगण्यास आणि सगळे ऐका, या दोघांना पुत्ररत्न आणि कन्यारत्न नव्हतं, तर खंडोजी नेवसे पाटील आले आणि महात्मा ज्योतिबा फुले. हल्ली लग्न मुलं होत नसल्यानंतर दुसरं लग्न करतात का नाही बरेच जण? त्या काळात त्यांना तशी विनंती आली. त्यांचा एवढा आपल्या बायकोवरती विश्वास, पत्नीला मान द्यायचा. माझ्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी दुसरं लग्न केलं नाही. त्यांनी, नीट ऐका, रेकॉर्डिंग होत आहे, या पुण्यामध्ये ज्या जुन्या काळात 1800 सालची गोष्ट आहे, लग्न लवकर होत असत आणि प्लेगची साथ, आता कशी करोनाची साथ आली तशी करोनाची साथ सारखी प्लेगची साथ यायची, काखेत गाठ यायची, लोक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मरायची. अशी पटकीची साथ आली म्हणजे ना तुला पटकीने नेलं म्हणतात का नाही, अशी हजारो लोक मरायची. आणि ऐका, महत्वाचं सांगतोय ऐका, त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यात सगळीकडे स्टँड वरती मोठमोठे पोस्टर्स तयार केले होते. केवढा स्त्री जातीचा सन्मान, कृपया विधवा चुकून पाय पडला, एखादी माझी माता भगिनी गरोदर असेल तर तिने आत्महत्या करू नका, माझ्या वाड्यामध्ये या, सुखरूपपणे बाळंत व्हा. मुलाला ठेवायचं की घेऊन जायचं तुमचा प्रश्न आहे, मुलाला मुलीला मारू नका, तुम्ही आत्महत्या करू नका आणि अशा विधवा स्त्रियांना मान सन्मान द्या, असे बोर्डर लागले. काशीबाई नावाच्या एका विधवा मुलीच्या जो मुलगा होता यशवंत, त्याला दत्तक घेतलं, त्याला डॉक्टर केलं. सलाम माझ्या महात्मा ज्योतिबा फुले यांना. एवढा मोठा विचार कोणीच करू शकत नाही. याला म्हणतात महापुरुष, याला म्हणतात महात्मा ज्योतिबा फुले. उत्तर बरोबर दिलं त्यांना बक्षीस.